वेळेस कुठलंही आपल्याकडं बोलण्यासारखं काम केलं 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 नाही केलं न केल्यामुळं बोलण्यासारखं काय शिल्लक राहत नाही. त्यावेळेस व्यक्तिगत टीका करण्यात येते. वास्तविकरित्या हे मी मान्य करतोय की लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार आहे, त्याचा मी सन्मान करतो. घटनेने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे, त्याचा सुद्धा मी सन्मान करतो. पण मात्र ज्यावेळेस आपण उमेदवारी अर्ज दाखल करतो, लोकशाहीत काय संकेत पाळावे लागतात जे आम्ही पाळतो, समोरच्यांनी पण ते पाळले पाहिजे अशी प्रामाणिक आमची विनंती आहे. कारण लोकशाहीतले जे समाज आहे, जे लोकशाहीतले खऱ्या अर्थाने राजे आहेत, त्यांना नेमकं कामाची काय काम केलं काय नाही केलं झालं ह्याच्याशी त्यांचा संबंध असतो. व्यक्तिगत टीका टिप्पणीशी कोणावर काय केलं काय झालं त्याची काही संबंध नसतो. पण मात्र कारण असताना व्यक्ती द्वेषापोटी म्हणा किंवा माझा माझी बदनामीचं हे करण्यात येत आहे, त्याचा मी निषेध करतो. असं संबंधित लोकांनी करू नये अशी त्यांना विनंती करतो. आणि मग माझ्यावर जे पहिली टीका करण्यात आली, जे आज वर्तमानपत्रात पत्रात मला वाचण्यात आली आणि मला धक्का बसला आणि मला वाटलं कदाचित आपण वाचतोय ते खरं आहे का, म्हणजे मला वाट मला माझ्या डोळ्यावरती विश्वास बसला नाही. आणि त्यामुळं असं सांगण्यात आलं की सध्याचे विद्यमान खासदार म्हणजे आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद दिला, आपण सगळ्यांनी आपण सगळ्यांमुळं मी आज या पदावरती हे मला विनम्रपणे सांगावंसं वाटतं. त्यांनी सांग आणि माझ्या आरोप असे केले करण्यात आले की माझा जो खासदार निधी आहे तो मी खर्च केला नाही. आज या ठिकाणी आपणा सर्वांना पत्रकार बंधूंना सही शिक्क्याचं पत्र मिळालेलंच आहे. इलेक्ट्रॉनिक मीडिया मला वाटतं आपल्या आपल्याला प्रताप प्लीज आपल्या आपण त्यांना सुद्धा ते पत्र द्या, दिलं नसेल तर सही शिक्क्याचं आहे.
सगळे दिलं दिलं दिलं.
पाच कोटी दर वर्षाला खासदार निधी मिळतो. पाच गुणिले पाच म्हणजे पंचवीस कोटी, पंचवीस कोटीपेक्षा जास्त म्हणजे वरती सव्वीस लाख व्याज पकडून तेवढा खर्च केलेला आहे.
व्याज व्याज हां.
त्यामुळं बेछूट असे आरोप करण्यापेक्षा जे खरं आहे ते बोलावं. रेटून बोल पण खोटं बोल पण रेटून बोल, ही जी गोबल्सची थेरी आहे त्याचा वापर हे अनेक वर्षापासून लोक करत आलेले आहेत आणि त्याला लोक काय आता ह्या भूलथापांना बळी पडणार नाही. लोक सज्ञान आहे. गेले एक दोन तीन चार नाही तर तब्बल एकोणतीस वर्ष या संपूर्ण माझं शा माझं कॉलेज शिक्षण संपून संपल्यानंतर मी प्रथम जेव्हा सातारला आलो त्या दिवसापासून मी साताऱ्यात आहे. त्या दिवसापासून या संपूर्ण एक समाजकार्याचा संपूर्ण लोकांचं समाज लोकांची सेवा करण्याचा वसा मी हाती घेतला. तेव्हापासून आजपर्यंत मी या मी समाजसेवेत कार्यरत आहे आणि त्यामुळेच लोकांनी मला पहिलं नगरसेवक म्हणून निवडून दिलं. त्यानंतर कृष्णा खोरेचा उपाध्यक्ष झालो. त्याच्या माध्यमातून यावेळेस मला आठवत आहे, बरेच वर्ष झाले याला, बराच काळ लोटून गेला. कृष्णा खोरेची स्थापना होऊन दोन वर्ष झाली होती, पण कृष्णा खोरेच्या कामाला सुरुवात झाली नव्हती. कारण त्यावेळेस जे कटू अनुभव आले होते कोयनेच्या कोण लोक लोकांना कोयनेच्या धरणात, त्यावेळेस सांगण्यात आलं होते की पहिलं धरण आणि मग पुनर्वसन, पण मात्र लोकांचं पुनर्वसन झालं नव्हतं. आणि मग आम्ही मी विचार केला, अनेक लोकांनी मला सांगितलं की आपण थोडंसं याच्यात पुढाकार घेणं गरजेचं आहे. मी पण विचार केला की आज लोकांचं हित जर त्याच्यातनं जोपासलं जात असेल, त्यांच्या कुटुंबाचं जर पोट कल्याण होत असेल, त्यांच्या त्यांच्या कुटुंबाचं जर म्हणजे प्रगती होणार असेल, सर्वांगीण या भागाचा जर विकास होणार असेल, तर खऱ्या अर्थाने आपण ह्या संपूर्ण चांगल्या कामात सहभागी झालं पाहिजे. आणि म्हणून मी कृष्णा खोऱ्याचा उपाध्यक्ष झालो, म्हणजे स्वीकारलं. हे केल्यानंतर संपूर्ण धरणग्रस्त जे आहेत, प्रकल्पग्रस्त यांच्या वारंवार आम्ही त्या ठिकाणी एकटं, त्याचा श्रेय मला एकट्याला नाही, या ठिकाणी माझ्या शेजारी जे बसलेले माझ्यापेक्षा जे ज्येष्ठ आहेत, माझ्या वडिलांच्या ठिकाणी असे पाटणकर सरकार आहेत, असे अनेक मान्यवर जे ह्या संपूर्ण जिल्ह्यातले, यांच्या सगळ्यांचं योगदान ह्या संपूर्ण ह्याच्यात आहे. म्हणजे माझं मी काम करत असताना मला जे काय काम असेल, एक जर चांगल्या प्रकारे जर जर एखादं ह्या अगोदर सुद्धा विनोबा भावेंचं ज्या संपूर्ण कार्य बघत होत्या कैलासवासी निर्मलाताई देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली खाली आदरणीय तुमच्या डॉक्टर बुधाजीराव मुळीक यांच्या नेतृत्वाखाली मी काम करत आलेलो आहे, श्रमदान केलेलं आहे. आणि त्यामुळे मला द्या, मी तर म्हणतो मी फॉर्म आज कुठं मिळतो मी तर त्याचं हे घेणार आहे, मी भरणार, मला बॅच द्या, माथाडीचा बॅच द्या. असं काय एवढं हे काय हसण्यासारखं काय नाही. Dignity of labour, I believe in that, मला ते विश्वास आहे. पण एकदम असं वेगळं काहीतरी, मी वेगळं ते वेगळं असं भासवण्याचं काय कारण नाही. आणि असं वेगळं वेगळं पण करून करून म्हणजे परत अगोदरच आता जाती पितीमुळे एवढे सगळे समाज तुकडे पोड होत चालले, त्यात आता हे अजून एक झालं म्हणजे होऊ नये. अखंडते करता आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहावं. आणि मग सांगण्यात येतं की यांनी आता काहीच काम केलं नाही, काहीच निधी आणला नाही, काय नाही, नाही केलं तर मी तरी काय करू आता. हे यात्रेला येणार, आता ह्यांची यात्रेला येणार, परत दुसऱ्या वर्षा वर्षी परत यात्रेला येणार. आता तो काय माझा दोष आहे का मला सांग. आता जी यात्रा स्पेशल निघते त्या यात्रा स्पेशलच्या गाड्या आता मला वाटतं दर महिन्याला दर आठवड्याला सोडल्या पाहिजे, असं मी शासनाकडे असं हे करणार आहे, प्रतिज्ञापत्र म्हणण्यापेक्षा एक अर्ज देणार आहे, म्हणजे दर आठवड्याला ते इथे येतील. आता ते येतात यात्रेला, जेव्हा ते आता या गावाचे, या भागाचे, या तालुक्याचे सुपुत्र आहेत, या भागाचे सुपुत्र आहेत, जेवढं त्यांना त्यांचा अधिकार, माझा अधिकार या इथं आहे तेवढं त्यांचा अधिकार आहे. पण त्यांनी राहावं या ठिकाणी. मी राहतो इथं, मी पण माझं मस्त मुंबईसारख्या ठिकाणी आरामात राहिलो असतो आणि सोयीप्रमाणे आलो असतो. पण मी तसं करत नाही, मी इथं राहतो. कामानिमित्त फक्त जातो तर पुण्याला, कारण की डिव्हिजनल कमिशनर ऑफिस पुण्याला आहे. त्यानंतर राज्य पातळीवरचे जे काम आहे ते मुंबईला तेवढा पुरतं जातो आणि दिल्लीला सेशन पुरतं जातो. मग तसं तरी त्यांनी करावं. आणि आज ते म्हणतात ते काय काम केलं तर तुम्हाला आपल्याला सांगतो, आणि तुम्ही हे घ्या, ते सगळं आरटीआय खाली, राईट टू इन्फॉर्मेशन खाली सगळं तुम्हाला माहिती मिळते. तुम्हाला मी देतो तुम्हाला माहिती, या पाच वर्षात काय कामं केले, काय कामं केले, काय कामं केले, काय कामं केले. मी पण असं आशा मी विचार करतो ते सारखं काहीच कामं केले नाही, काहीच कामं नाही. मला पण मी म्हणलं कधी कधी मी समोर आशा समोर आलो, आपण काहीच कामं केले नाही, आज कामं केले नाही, मला पण आश्चर्य वाटतं बोलताना, मला वाटतं आपण खरंच काय कामं केले नाही का. आता तुम्हाला सांगतो काय कामं केले. खासदार निधींना जवळपास त्यांनी सांगितलं ना काय तेरा कोटी कोटी काहीतरी किती झालं, अहो पंचवीस पंचवीस कोटी सत्तावीस लाख ते खर्च झाले, ते कामं मार्गी लागले. N H I N H N N National Highway Authority of India तिथे आहे, ते तुम्हाला ते सगळं आणि रस्ते, महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून साडेचार हजार कोटीचे कामं चालू आहेत. कराड चिपळूण कोकण म्हणजे सेंट्रल रेल्वे ते ते बघा नंतर हो हिरो संपूर्ण ते प्रपोजल आपण मान्य करून घेतलं, ते जवळपास साडेचार हजार कोटीचं आहे. त्यानंतर जे डबलिंगचं आणि इलेक्ट्रिफिकेशनचं जे होतं तुमचं पुणे मिरज आणि तिथून पुढं त्याची अनेक वर्षापासूनची माग त्याचं ते जवळपास साडेचार कोटी साडेचार हजार कोटीचे काम चालू डबलिंगचे साडेतीन हजार कोटीचे, त्यानंतर शेंद्रे कागल सहा पदरीकरणाचे जवळपास अठराशे कोटीचं आपण ते मंजूर करून घेतले. जलसंपदा विभागाचे चौदाशे दहा कोटी, ॲन्युटी प्रोग्राम पी डब्ल्यू चे आठशे एकावन्न कोटी.